Hey good morning good morning my dear students. तर आपण बघणार आहोत कन्स्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल. हे नाईन्थ स्टँडर्डचं तुमचं चार नंबरचं जे प्रकरण आहे ते आपलं संपलेलं आहे आणि आपण बघत आहोत त्याचा Problem Set four. हां, या प्रॉब्लेम सेट फोरमध्ये एकूण फोर एक्झाम्पल्स आहेत. तर पहिलं एक्झाम्पल ऑलरेडी आपण प्रॅक्टिस सेट फोर पॉईंट वनमध्ये शिकूनच घेतलेलं आहे. त्याच पद्धतीचं हे फर्स्ट एक्झाम्पल आहे. एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय आहे एक्झाम्पल जरा नीट बघा. In triangle X Y Z in triangle X Y Z such that X Y plus X Z is equal to ten point three centimeter, Y Z is equal to four point nine centimeter आणि X Y Z is equal to forty five degree. आता ह्या प्रकारचं उदाहरण आल्यानंतर तुम्हाला मी काय सांगितलं लक्षात आहे सगळ्यांच्या? म्हणजे हे कुठल्या प्रकारचं एक्झाम्पल आहे? प्रॅक्टिस सेट फोर पॉईंट वन मधलं एक्झाम्पल आहे. म्हणजे तुम्हाला इथे बेस दिलेला आहे, तुमचा इथे अँगल दिलेला आहे आणि ह्या दोघांची ॲडिशन दिलेली आहे. मग आपण काय करतो, एक आर्क काढतो, ती ॲडिशनने आपण इथे आर्क काढतो आणि मग पुढच्या पद् त्या पद्धतीने आपण काय करत असतो, इथे ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करत असतो. आणि त्याच पद्धतीचा ट्रायंगल तुम्हाला प्रॉब्लेम सेट तुमच्या फोरमध्ये फर्स्ट एक्झाम्पलमध्ये ड्रॉ करायचा आहे. सो स्टुडंट, चला फटाफट ड्रॉ करूया हा ट्रायंगल. हा ट्रायंगल ड्रॉ करण्यासाठी सगळ्यात पहिली स्टेप काय करावी लागणार आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला रफ डायग्राम इथे ड्रॉ करावी लागणार आहे. रफ डायग्राम आपण आपल्या पद्धतीने ड्रॉ करूया. हां, इथे फोर पॉईंट नाईन सेंटीमीटर आपण घेणार आहे. हां, याला काय नाव देणार, वाय झेड हे नाव देणार आहे. इथे नाव नाव लिहून घ्या, रफ फिगर. काय नाव देणार इथे, रफ फिगर. ही रफ फिगर आहे तुमची, ठीक आहे. मग एक अँगल दिलेला आहे, कोणता, Y angle, X Y Z, म्हणजे वाय तुमचं सेंटरला आहे. मग हा अँगल किती आहे तुमचा, फोर्टी फाय डिग्री. चला फोर्टी फाय डिग्री आपण इथे अंदाजाने काढूया, फोर्टी फाय डिग्री. त्यानंतर तुमचं ते प्लसचं डिस्टन्स दिलेलं आहे, म्हणजे काय किती, टेन पॉईंट थ्री सेंटीमीटर. मग आपण काय करणार, तेवढं अंतर घेणार आणि इथे आर्क काढणार. हे झालं टेन पॉईंट थ्री. त्यानंतर पुढे काय करणार आहे आपण, टेन पॉईंट थ्री झाल्यानंतर हे जे आहे याचा काय करणार आहे आपण, वाय आणि इथे आपल्याला एक मिळणार आहे पॉईंट, काय नाव देणार त्याला, डी नाव देणार. हे आणि हे जॉईन करणार. जॉईन केल्यानंतर याचा परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढणार. परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढल्यानंतर इथे कुठेतरी तुम्हाला एक पॉईंट मिळणार आहे की ज्याचं नाव आहे तुमचं एक्स, आणि मग एक्स आणि झेड तुम्ही इथे जॉईन करणार. जॉईन केल्यानंतर परपॅन्डिक्युलर बायसेक्टर थेरमनुसार हा आणि हे दोन्ही काय असणार आहे तुमचे, हे equidistance from the end point असणार आहे. ठीक आहे, येते लक्षात सगळ्यांच्या. ही झाली तुमची रफ डायग्राम. आता आपण फेअर डायग्राम काढणार आहोत. चला फटाफट माझ्यासोबत स्केल घ्या आणि पेन्सिल घ्या. हां, आणि फोर पॉईंट नाईन सेंटीमीटरचं अंतर जे आहे वाय झेड ते आपण सगळ्यात पहिले ड्रॉ करून घेऊया. फोर पॉईंट नाईन म्हणजे किती रे, फायला वन सेंटीमीटर कमी किंवा वन वन पॉईंट कमी. हा तुमचा झिरो, हा तुमचा फोर आणि ह्या फायला वन लाईन कमी, म्हणजे हा झाला तुमचा फोर पॉईंट नाईन सेंटीमीटर. काढलं, नाव द्या त्याला वाय झेड. हा झाला तुमचा फोर पॉईंट नाईन सेंटीमीटर. पुढची स्टेप काय, फोर्टी फाय डिग्रीचा अँगल काढायचा. घ्या तुमचं प्रोटॅक्टर, घेतलं सगळ्यांनी, ठेवा इथे. फोर्टी फाय म्हणजे फोरच्या पुढे फाय लाईन्स, ते zero ten twenty thirty forty, त्याच्या पुढे फाय लाईन्स. हे झालं तुमचं फोर्टी फाय. स्केलने जोडून द्या. जोडलं, किती डिग्रीचा आहे, फोर्टी फाय डिग्रीचा. पुढे काय, टेन पॉईंट थ्री सेंटीमीटरचं डिस्टन्स आपल्या कशामध्ये घ्यायचं, कशामध्ये घ्यायचं रे, तुमच्या राऊंडरमध्ये, तुमच्या कर्कटकमध्ये. हम्म, काही मुलं कर्टटक म्हणतात, कर्कटक येते हां मराठीमध्ये, आणि राऊंडर आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. किती घ्यायचं रे, टेन पॉईंट थ्री, टेनच्या पुढे थ्री लाईन्स, हे टेन, याच्या पुढे काय घ्यायचं तुम्हाला, ह्या टेनच्या पुढे थ्री लाईन्स. घेतलं का मी मोजून, मी घेतलं का मोजून, टेन पॉईंट थ्री सेंटीमीटर. ठीक आहे, घेतल्यानंतर काय करणार, इथे ठेवणार आणि आर्क काढणार. बघा आपली लाईन झाली छोटी, मग काय करावं लागणार आहे आपल्याला, ही लाईन्स आपल्याला इन्क्रीज करून घ्यावी लागणार आहे, थोडी मोठी वाढवावी लागणार आहे. चला वाढून घेऊया, काही टेन्शन नाही, वाढून घेऊया. इथपर्यंत वाढून घेतली. हा आर्क तुमचा इथे आलेला आहे. किती केवढा आहे हा arc, ten point three centimetre एवढं डिस्टन्स. येते सगळ्यांच्या लक्षात? पहिले फोर पॉईंट नाईन सेंटीमीटर काढला वाय झेड, मग फोर्टी फाय डिग्री काढला, हां तो पुढे वाढवला, मग टेन पॉईंट थ्री सेंटीमीटरचा आर्क काढला. झालं इथपर्यंत क्लिअर. त्यानंतर इथे हा पॉईंट मिळाला, त्याला नाव दिलं डी. काय नाव दिलं, डी. त्यानंतर हा डी आणि झेड आपण जॉईन केला. इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना? पुढे काय करतो आपण, याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर म्हणजे याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स घेतलं, इथं ठेवायचं, आर्क काढायचा, इथे ठेवून पण आर्क काढायचा, परत इथे ठेवा, आर्क काढा, इथे ठेवून पण आर्क काढा आणि जॉईन करा. सिम्पल केलं जॉईन. कोणता पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट काय करायचं तुम्हाला, जॉईन करायचं आहे. ओके, केल्यानंतर आपल्याला इथे एक पॉईंट मिळालेला आहे. तोच पॉईंट काय असणार आहे आपला, एक्स वाय झेड, म्हणजे आपल्याला जो ट्रायंगल काढायला होता एक्स वाय झेड आपल्याला इथे मिळालेला आहे. आणि मग हा एक्स आणि झेड आपण काय करणार, इथे जॉईन करणार. जॉईन केल्यानंतर काय इथे प्रूव्ह होतं की according to perpendicular bisector theorem, हं हे जे आहे ते इक्विडिस्टन्स असतात फ्रॉम this point x पासून इक्विडिस्टन्स, आणि हा परपेंडिक्युलर ड्रॉ केल्यानंतर इथे नाईन्टी डिग्री झाला. ओके, झाली सिम्पल फिगर होती प्रॉब्लेम सेट फोर मधल्या फर्स्ट क्वेश्चनची.
सो स्टुडंट, आपण बघतो आहोत तुमचा problem set four construction of triangle मधला सेकंड एक्झाम्पल. तर सेकंड एक्झाम्पल सिम्पल आहे, एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात बघा एक्झाम्पलमध्ये, ते म्हणतात construct triangle A B C in which angle B is equal to seventy degree, angle C is equal to six sixty degree आणि angle A B plus B C plus A angle नाही sorry A B plus B C plus A C is equal to eleven point two centimetre. आठवतो तुम्हाला या प्रकारचे एक्झाम्पल आपण कुठल्या प्रॅक्टिस सेटमध्ये शिकलो? तर ह्या प्रकारचे एक्झाम्पल आपण बघितलं आहोत फोर पॉईंट थ्री प्रॅक्टिस सेटमध्ये, की ज्याच्यामध्ये आपल्याला मध्ये आपण खूप सिम्पल पद्धतीने ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करायचा होता, की जो पाच मार्काची फिगर आहे मग त्याच्यामध्ये तुम्हाला जे अँगल आहे तो मध्यभागी काढायचा आहे. मग आपण काय करणार, पहिले हे दोन अँगल काढून घेणार, याच्या निम्मा हा करणार, याच्या हाफ हा करणार. मग पहिले ही तुमची जी पेरीमीटर आहे ती ड्रॉ करणार नाईन पॉईंट फाय सेंटीमीटर, मग तुमचा हाफ थर्टी फाय हा काढून घेणार, मग हा काढणार, त्याच्यानंतर मग याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढणार, इथे पॉईंट मिळणार, याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढून इथे पॉईंट मिळणार आणि तो जॉईन करणार, मधला ट्रायंगल आपल्याला मिळणार आहे. अशाच पद्धतीचे आपण फोर पॉईंट थ्री मध्ये एकूण थ्री एक्झाम्पल्स बघितली असेल. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल नक्की आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा. चला बघूया आपला second example in problem set four. So example आपण रीड केलेलं आहे. आता आपण काय करणार, सगळ्यात पहिले काय करणार, रफ फिगर ड्रॉ करणार आहे. आणि रफ फिगर ड्रॉ करणं सिम्पल आहे. काय करायचं तुम्हाला, ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करायचा आहे. मग एक ट्रायंगल काढून घ्या, घेतला एक ट्रायंगल, अशा पद्धतीने ड्रॉ करायचा आहे. तुमचा ट्रायंगल कुठे आला पाहिजे, असा मध्यभागी कुठेतरी येतो. बरं, त्याचं नाव सांगा मग तुम्ही मला, काय नाव आहे त्याचं, ए बी सी. म्हणजे तुमचा ए इथे येणार, तुमचा बी इथे येणार आणि सी इथे येणार. बी किती रे तुमचा दिलेला, सेव्हन्टी डिग्री. त्यानंतर सी किती दिलाय रे तुमचा, सी दिलेला आहे तुमचा सिक्स्टी डिग्री. म्हणजेच बाळांनो हा सेव्हन्टीच्या हाफ किती येणार आहे, हा थर्टी फाय डिग्री. हा सिक्स्टीच्या हाफ किती येणार आहे तुमचा, सिक्स्टीच्या हाफ किती रे, हा थर्टी डिग्री. मग याला नाव काय द्यायचं, याला काहीतरी नाव देऊ ना आपण, P Q A A B C सोडून कुठलंही नाव आहे. ठीक आहे, आता काढणं सिम्पल. ही काय तुमची रफ फिगर म्हणजे कच्ची डायग्राम आहे. ठीक आहे, चला आता आपण ओरिजिनल डायग्राम काढूया. मग काय करणार, पहिले सगळ्यात पहिले हा जो बेस आहे, बेस किती म्हणजे पेरीमीटर किती दिलेली तुम्हाला, तिथं आपण विसरूनच गेलो, इलेवन पॉईंट टू सेंटीमीटर ही पेरीमीटर आपण काढून घेऊया. चला फटाफट स्केल घ्या, घेतली सगळ्यांनी स्केल, काढा बरं इलेवन पॉईंट टू, इलेवनच्या पुढे टू लाईन्स, हा तुमचा झिरो, ही तुमचं इलेवन, त्याच्या पुढे ह्या टू लाईन्स. ओके, ही झाली तुमची eleven point two centimetre. Okay, नाव काय द्या, पी आणि Q, eleven point two centimetre. हा किती काढणार, पी थर्टी फाय डिग्री. चला घ्या प्रोटॅक्टर, घेतलं सगळ्यांनी, मोजायचं किती? मोजायचं कुठल्या साईडनी? इथं ठेवलं तर या साईडनी मोजायचं. झिरो, टेन, ट्वेंटी, थर्टी. थर्टीच्या पुढे तुमच्या five lines, thirty five. Join करा बरं. केलं सगळ्यांनी जॉईन? हे पुढे वाढवते मी. हां, ठीक आहे. किती आलं? Thirty five degree. हा किती काढायचा? Thirty degree. Q काढायचा आहे थर्टी डिग्री. चला फटाफट इथे ठेवलं, ह्या साईडनी मोजलं, झिरो, टेन, ट्वेंटी, थर्टी. चला जॉईन करा. केलं सगळ्यांनी जॉईन? ओके, माझ्यासोबत करा म्हणजे फटाफट तुम्हाला पण जमेल. इथे ए नाव दिलं, हा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे त्याला ए नाव दिलं. पुढची स्टेप काय रे? त्याच्या अगोदर आपण इथे लिहून घेऊया. पुढची स्टेप याचा परपेंडिक्युलर बायसेक्टरचा, याचा काढायचा आणि याचा काढायचा. त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे? आपलं राऊंडर लागणार आहे. याच्या मोर दॅन हाफ, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. घेतलं, इथे एक पॉईंटवर ठेवलं, आर्क काढला, इथं ठेवलं, एक आर्क काढला, परत दुसरं टोक इथे ठेवायचं, आर्क काढायचा, आर्क काढायचा आणि जॉईन करून द्यायचं. सिम्पल, सगळ्यांना जमेल. जॉईन केलं तर एक आपल्याला इथे पॉईंट मिळणार आहे की जो पॉईंटचं नाव काय आपल्या बी. ओके, आणि याच्यामुळे हे आणि हे सेम सेम झालं. म्हणजे हा दहा असेल तर हा पाच पाच झाला. हां, परपेंडिक्युलर बायसेक्टर यालाच म्हणतो ना. सेम याचं पण करा आता, ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स घ्या. घेतलं का? हां, एक पॉईंट कुठे ठेवणार? इथं. काढला आर्क सगळ्यांनी. हे इकडे एक आर्क काढायचा, एक पॉईंट इथे ठेवायचा, इकडे एक आर्क काढायचा आणि इकडे एक आर्क काढायचा. जॉईन काय करायचा? हा पॉईंट आणि हा पॉईंट. चला बरं फटाफट जॉईन करा बरं. जमतंय का सगळ्यांना? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा, जमतंय का सगळ्यांना काढायला? ठीक आहे, झाला आहे याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर नाईन्टी डिग्री. हे आणि हे सेम भाग झाले. इथं आपल्याला एक पॉईंट मिळाला ज्याचं नाव काय आहे रे बाळांनो? सी. मिळाला ना आपल्याला ट्रायंगल ए बी सी. चला जोडून बघूया, ए बी सी ट्रायंगल तयार होतोय का? येस, डेफिनेटली होतोय. ए बी सी. हा किती आला? बी किती? सेवन्टी डिग्री. मोजून पहा, बरोबर येतो सिक्स्टी डिग्री. हां, आणि मग काय येणार शेवटी? ह्या दोन बाजू तुमच्या सेम येणार आहे. सो अशा पद्धतीने तुमचा प्रॉब्लेम सेटमधला आपण सेकंड एक्झाम्पल इथे सॉल्व सॉल्व केलेला आहे. तर थर्ड एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात ते बघा. थर्ड एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? The perimeter of triangle is fourteen point four centimeter. एक ट्रायंगल आहे, त्याची पेरीमीटर तुम्हाला दिलेली आहे. किती आहे ती? Fourteen point four centimeter and the ratio of length of its side is two is to three is to four. Construct the triangle. आणि याच्यावरून काय करायचं आहे तुम्हाला? ट्रायंगल इथे कन्स्ट्रक्ट करायचं आहे. आता बघा, तुम्हाला त्रिकोणाच्या एकाही बाजूचं माप दिलेलं नाही आणि तुम्हाला काय करायला लावलं इथे? ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करायला लावला. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल की आता काय करायचं.
मग सोपं आहे, तुम्हाला काय दिलेलं तिथे रेशो दिलेला आहे, त्या रेशोवरून तुम्ही काय करू शकता, तिथे त्या ट्रायंगलच्या सगळ्या साईड्स ज्या आहेत त्या फाइंड करू शकतात. मग सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे तुम्हाला, त्या त्रिकोणाच्या सगळ्या बाजू ज्या आहेत त्या बाजू शोधून घ्याव्या लागणार आहे. हां, म्हणजे तुम्हाला इथे एक्सप्लेनेशन करावं लागणार आहे आणि मगच तुम्ही तो ट्रायंगल इथे ड्रॉ करू शकतात. मग आता आपल्याला काय दिलेलं आहे, let the given triangle, let the given triangle, given triangle A B C काय दिलेलं आहे त्यांनी, काय दिलं आपल्याला इथे ट्रायंगल ए बी सी अशा पद्धतीने दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये काय दिले, sides A B is equal to B C is equal to A C, ह्या तीन साईड दिलेला आहे आणि त्याचा ratio two is to three is to four. हां, पाहिजे तर आपण इथे एक रफ ट्रायंगल पण काढून घेऊया. हां, त्याला नाव देऊया ए बी सी. हां, ए बी सी नाव देऊया किंवा कुठल्याही पद्धतीनं नाव दिलं तरी चालणार आहे. Two is to three is to four. मग आपण त्याला एक कॉमन मल्टिपल घेऊया. Let the common multiple, common multiple घेऊया त्याला. Common multiple is equal to x is equal to x. मग ए बी काय झाला तुमचा, A B is equal to two x, हा टू एक्स झाला. त्यानंतर बी सी काय झाला रे, क्रमाने बघा, ए बी झाला टू एक्स, बी सी झाला थ्री एक्स आणि ए सी काय झाला तुमचा फोर एक्स. बी सी काय झाला तुमचा थ्री एक्स, हा झाला थ्री एक्स. त्यानंतर ए सी काय झाला रे, ए सी झाला तुमचा फोर एक्स. मग आता इथे जर कन्स्ट्रक्ट करायचं असेल तर आपण मोठी बाजू नेहमी काय करत असतो, खाली घेत असतो. म्हणजे आपल्याला ही खाली घ्यावी लागणार आहे ॲक्च्युअल ट्रायंगल कन्स्ट्रक्शनला. मग आता पेरीमीटर बघा, perimeter of triangle A B C किती दिलेली तुम्हाला, फोर्टीन पॉईंट फोर सेंटीमीटर ही ऑलरेडी गिवनमध्ये दिलेली आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? मग आता मग आपण त्याची साईड फाइंड करूया. A B plus B C plus A C is equal to fourteen point four centimetre. पण ए बीचं काय दिलं रे बाळांनो, ए बी दिलाय टू एक्स, बी सी काय दिलाय तुमचा थ्री एक्स आणि ए सी काय दिला आहे तुमचा four x is equal to fourteen point four centimetre. मग two plus three plus four किती झालं तुमचे, it is equal to nine x is equal to fourteen point four. येते लक्षात सगळ्यांच्या? ओके. मग आता बघा, मग इथे हा एक्स आणि नाईन काय एकमेकांना मल्टिप्लिकेशनला आहे, हा इकडे जाताना काय होणार आहे, हा नाईन तुमचा इथे डिवाइडला जाणार आहे. मग नाईनने भाग द्यायला, नाईन वन जा नाईन, मग फोर्टीन मधून नाईन गेले, किती उरले तुमचे फाय, आणि नाईन सिक्स जा किती झाले फिफ्टी फोर. भाग देऊन बघा, नऊ एके नऊ, चौदामधून नऊ गेले पाच उरले आणि न नऊ सक चोपन्न. ठीक आहे. सो एक्सचं व्हॅल्यू किती आली तुमच्या? One point six. एक्सची व्हॅल्यू किती आली? वन पॉईंट सिक्स आलेली आहे. मग याच्यावरून आपण काय करू शकतो? या ए बी, बी सी आणि ए सीची व्हॅल्यू फाइंड करू शकतो. मग ए बी किती येणार आहे तुमचं? ए बी आहे तुमचं टू एक्स. ए बी काय आहे तुमचं इथे? टू एक्स आहे. मग टू एक्स म्हणजे टूला इंटू वन पॉईंट सिक्स करणार आहे. मग two into one point six किती झालं रे तुमचं? ते झालं तुमचं थ्री पॉईंट टू सेंटीमीटर. म्हणजे पहिलं माप मिळालं तुम्हाला ए बीचं. ए बी किती मिळालं तुम्हाला? ए बी मिळालेलं आहे थ्री पॉईंट टू सेंटीमीटर. म्हणजे एक्झाममध्ये जर चार मार्क्सला हे एक्झाम्पल आलं तर तुम्हाला अशा पद्धतीने हे सॉल्व्ह करावं लागणार आहे. त्यानंतर दुसरी साईड आपण इथे फाइंड करू शकतो. दुसरी साईड काय दिलेली आहे? B C which is equal to three x. Three x दिलेली आहे. मग थ्री इंटू एक्सची व्हॅल्यू किती आली? One point six. मग बी सी किती येईल तुमचं? वन पॉईंट सिक्स म्हणजे सोळा एके सोळा, सोळा ब दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, म्हणजे four point eight centimetre. B C किती येणार आहे तुमचं? Four point eight centimetre. आता काढूया आपण ही थर्ड साईड. थर्ड साईड काय आहे तुमची? ए सी किती आहे रे ती? Four x. मग आता याच्यामध्ये काढूया four into one point six. मग किती येईल रे? सिक्स्टीन फोर जा सिक्स्टीन फोर जा sixty four. Okay, so six point four centimetre मिळालं तुम्हाला ए सी. सो अशा पद्धतीने हा ट्रायंगल आपल्याला पूर्णपणे हे जे कॅल्क्युलेशन तुम्हाला मी करून दाखवले आहे त्या पद्धतीने हा ट्रायंगल तुम्हाला इथे कन्स्ट्रक्ट करायचा आहे. आता कसा कन्स्ट्रक्ट करायचा दाखवते तुम्हाला मी. सगळ्यात पहिले काय करणार आहोत आपण, एक हां रफ फिगर ड्रॉ करून घेऊया. मग आता सगळ्यात मोठी साईड कोणती आली रे तुमची? Six point four. मग ही सिक्स पॉईंट फोर आपण खाली घेऊया, सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर. तिचं नाव काय आहे रे तुमच्या? ए सी. हां, म्हणून इथे ए सी नाव देऊया. मग ए सी ही जर आली तर मग हा वरती काय येईल तुमचा? बी येणार आहे. मग ए बी किती येईल रे तुमची? ए बी ही थ्री पॉईंट टू सेंटीमीटर येईल आणि तुमची बी सी किती येणार आहे तुमची? Four point eight centimetre. आता याच्यानुसार ट्रायंगल काढणं खूप सिम्पल आहे. सगळ्यात काय करणार आपण, सगळ्यात मोठा जो बेस आहे सिक्स पॉईंट फोर तो मोजून काढणार आहे. सगळ्यांनी स्केल घ्या घ्या बरं, आपली घेतली सगळ्यांनी स्केल. सिक्सच्या पुढे फोर लाईन्स घ्यायच्या, हा तुमचा झिरो आणि ह्या फोर सिक्सच्या पुढे फोर लाईन्स म्हणजे फायच्या अगोदर एक लाईन, म्हणजे हे सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर आपण इथे काढून घेतलं. नाव काय देणार आहे त्याला? ए सी. ए सी हे नाव देणार आहे सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं सगळ्यांना? पहिले सगळ्यांना हे एक्सप्लेनेशन लिहावं लागणार आहे आणि मग ही रफ इथे नाव द्या तुम्ही, रफ फिगर, रफ फिगर ही नाव द्या आणि मग सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर काढलं. आता तुमचं प्रोटॅक तुमचं राऊंडर घ्या, त्याच्यामध्ये थ्री पॉईंट टू सेंटीमीटर मोजून घ्या. हे आहे तुमचं राऊंडर, याच्यामध्ये किती घेणार? थ्री पॉईंट टू. बघा थ्री पॉईंट टू मी नीट मोजते, तुम्ही पण नीट मोजून घ्या. हे थ्री, त्याच्या पुढे टू लाईन्स. बघा हे झालं तुमचं थ्री आणि त्याच्या पुढे ह्या two lines, three point two centimetre. ठीक आहे, टोक इथे ठेवा याचं आणि काय करा, इथे अशा पद्धतीने एक आर्क ड्रॉ करणार आहोत. आर्क ड्रॉ केल्यानंतर परत हे किती घ्यायचं आहे तुम्हाला, हे घ्यायचं आहे फोर पॉईंट एट सेंटीमीटर. मग आता परत तुमचं राऊंडर घ्या, त्याच्यामध्ये फोर पॉईंट एट म्हणजे तुमच्या फायच्या पुढे थ्री लाईन्स बरं का, फोर पॉईंट फायच्या पुढे थ्री लाईन्स, लक्षात घ्या. हे तुमचं फोर पॉईंट फाय, त्याच्या पुढे ह्या काय झाल्या तुमच्या थ्री लाईन झाल्या. हे झालं तुमचं किती, फोर पॉईंट एट सेंटीमीटर. हे टोक जे आहे ते इथे ठेवा तुमच्या राऊंडरचं आणि आर्क काढा. जिथे ते एकमेकांना इंटरसेक्ट होतील ते काय करायचं तुम्ही, ते पॉईंट इथे जॉईन करायचे आहे. अशा पद्धतीने हे पॉईंट आपण इथे जॉईन करणार आहे आणि हे जे आर्क आहे ते आर्क नीट काढा. हे झालं तुमचं थ्री पॉईंट टू सेंटीमीटर, हे झालं फोर पॉईंट एट सेंटीमीटर. याला नाव द्या बी. आणि तुम्ही सांगितल्या पद्धतीने तुम्हाला ज्या प्रश्नामध्ये दिलेला होता की triangle A B C construct करा, आपण ए बी सी हा कन्स्ट्रक्ट पण केलेला आहे. त्यांनी जे दिलेले माप आहे त्याच्यावरून आपण काय केलं, त्या ट्रायंगलच्या सगळे जे आहेत त्याचे पहिले मेजरमेंट फाइंड करून घेतलं, मग रफ फिगर काढली आणि मग तुम्हाला तो ट्रायंगल मिळालेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला four out of four marks या डायग्रॅमचे इथे मिळू शकतात. तर क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, ते म्हणतात construct triangle P Q R in which P Q minus P R is equal to two point four centimetre, म्हणजे डिफरन्स दिलेला आहे, आणि Q R is equal to six point four centimetre आणि angle P Q R is equal to fifty five degree. तुम्हाला आठवत आहे हे प्रक ह्या प्रकारचे उदाहरण आपण कुठले बघितले, कुठे बघितले, फोर पॉईंट टू प्रॅक्टिस सेटमध्ये. आठवते तुम्हाला ह्या प्रकारची उदाहरणं ज्याच्यामध्ये आपण प्रॅक्टिस सेट फोर पॉईंट वनमध्ये हा जो आर्क आहे याच्यामध्ये ॲडिशन दिली असेल तर आपण हा आर्क वरती काढतो, पण जर डिफरन्स दिला असेल तर आपण काय करतो, हा जो आर्क आहे तो अशा पद्धतीने खाली काढत असतो. आणि हीच फिगर आपल्याला ड्रॉ करायची आहे Problem Set four मधल्या या चौथ्या प्रश्नामध्ये. तर कशा पद्धतीने ड्रॉ करायची, let's see very quickly. So student, तर आपण बघणार आहोत हे एक्झाम्पल. आता याच्यासाठी काय करावं लागणार आपल्याला, रफ फिगर ड्रॉ करावी लागणार आहे. सगळ्यात पहिले आपण काय करणार, बेस जो आहे क्यू आर तो किती दिलेला आहे, सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर आपण ड्रॉ करणार आहे. त्यानंतर अँगल किती दिलेला आहे तुम्हाला, फिफ्टी फाय डिग्रीचा अँगल दिलेला आहे, तो आपण फिफ्टी फाय डिग्रीचा काढून घेतला. त्यानंतर कंपासमध्ये अंतर किती घेणार, टू पॉईंट फोर सेंटीमीटरचं घेणार आणि इथे आर्क काढणार. याला नाव काय देणार तुम्ही, डी नाव देणार. त्यानंतर पुढची स्टेप हे आणि हे जॉईन करणार. नंतर याचा तुम्ही परपेंडिक्युलर बायसेक्टर काढणार. काढल्यानंतर तो तुम्हाला इथे कुठेतरी मिळेल, मग ते आपण जॉईन करणार. आणि जॉईन केल्यानंतर हे सगळे पॉईंट एकत्र जॉईन केल्यानंतर आपल्याला आपल्याला जो पाहिजे तो ट्रायंगल आहे पी क्यू आर तो अशा पद्धतीने इथे मिळणार आहे. हा नाईंटी डिग्रीचा, हे दोघं सेम येणार आहे. ही काय आहे तुमची रफ figure. Okay, चला आता याच्यावरून काय करूया, आपली ओरिजिनल फिगर काढूया. त्यासाठी काय करावं लागणार आहे, सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर काढा बरं, म्हणजे सिक्स पॉईंट फायच्या एक पॉईंट अगोदर ही सिक्स पॉईंट फोर मी इथे काढून घेतलेली आहे. चला काढा माझ्यासोबत सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर. नाव काय देणार आहे त्याला, त्याला नाव देणार आहे क्यू आर. पुढची स्टेप काय रे, पुढे काढायचं आहे आपल्याला फिफ्टी फाय डिग्रीचा अँगल. चला घ्या प्रोटॅक्टर तुमचं, घेतलं सगळ्यांनी प्रोटॅक्टर, ठेवलं, काढा फिफ्टी फाय, फायच्या पुढे five lines, ten twenty thirty forty fifty, त्याच्या पुढे ह्या फाय लाईन्स काय झाले तुमच्या फिफ्टी फाय डिग्री. हा झाला फिफ्टी फाय डिग्रीचा तुमचा अँगल. इथे डिनोट करा तसं फिफ्टी फाय डिग्रीचा काढलाय आम्ही. पुढे टू पॉईंट फोर सेंटीमीटरचा डिस्टन्स घ्या बरं, टू पॉईंट फोर सेंटीमीटर. चला फटाफट मोजून घेऊया. तुमची स्केल घेतली, टू पॉईंट फोर म्हणजे फायच्या एक पॉईंट अगोदर, हे टू पॉईंट फाय आणि याच्या अगोदर हे टू पॉईंट, बघा बघा नीट, हे झालं तुमचं टू पॉईंट फोर सेंटीमीटरचं डिस्टन्स. ओके, लक्षात आलं तुमच्या, हे झालं तुमच्या टू पॉईंट फोर सेंटीमीटरचा डिस्टन्स. मग इथे ठेवलं, आर्क काढलेला आहे, इथे डिनोट करा किती आहे टू पॉईंट फोर सेंटीमीटर. इथे द्या, इथे काय पॉईंट देणार आहे तुम्ही, डी नाव देणार आहे. त्यानंतर पुढची स्टेप काय, हे आणि हे तुम्ही इथे जॉईन करणार आहे. मग याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर म्हणजे याच्या ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स घ्यायचं, हं इथे ठेवायचं, आर्क काढायचा, हं इथे ठेवायचा, बघा अरे हे शिफ्ट झालेलं, इथे आर्क काढायचा, इथे आर्क काढायचा, त्यानंतर इथे ठेवायचं, आर्क काढायचा, आर्क काढायचा. आता हा डबल आर्क झालेला आहे, हा आपण इरेज करून टाकूया. हा डबल आर्क झालेला आपण हा इरेज करून टाकूया. मग काय करायचे, हे जे दोन्ही पॉईंट आहे हे दोन्ही पॉईंट काय करायचे अशा पद्धतीने इथे जॉईन करायचे आहेत आणि हे पुढं मिळवायचे एकमेकांना. जोपर्यंत मिळवत मिळत नाही तोपर्यंत ते पुढं वाढत जायचे, वाढवत जायचे. ठीक आहे, हे पण इथे पुढे काय करावं लागणार आहे आपल्याला, अशा पद्धतीने हे वाढवत न्यावे लागणार आहे जोपर्यंत ते एकमेकांना भेटत नाही. हम्म? भाऊ भाऊ एकमेकांना भेटत नाही तोपर्यंत हे वाढवत जायचं. भेटले, हां भेटले की मग तिथे स्टॉप करायचं, मग ती एक पॉईंट मिळणार आहे आपल्याला. हां, हा पॉईंट आणि हा पॉईंट इथे आपण जॉईंट करणार आहे आणि मग मिळाला आपल्याला triangle P Q R. P Q R हा झाला परपेंडिक्युलर, त्याच्यामुळे याचे दोन समान भाग इथे झालेले आहे आणि पाहिजे तो ट्रायंगल आपल्याला अशा पद्धतीने इथे मिळालेला आहे. सो अशा पद्धतीने Problem Set 4 आपला इथे फायनली संपलेला आहे आणि प्रकरण पण इथे इथे संपलेलं आहे. चला ने नवीन प्रकरणासह भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.